नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज आहेत तांदूळचे पापड, सफेद पापड करते मी आज तांदूळचे. तर बघा, इकडे मी पातेल्यामध्ये अगोदर पाणी ठेवून दिलेलं आहे आणि इकडे बाजूला पण एक्स्ट्रा पाणी ठेवलेलं आहे चुलीवर. तर आज पूर्ण आपल्याला तांदळाचे पापडच बनवायचे आहेत. तर इथं बघा, मी 6 किलो पीठ घेतलेलं आहे आणि पीठ मी अगोदर शिजायला टाकून दिलेलं होतं. तर मी 15 ते 20 मिनटं पीठ शिजवून घेते. तर बघा, पीठ शिजलेलं आहे 15-20 मिनटं. आता आपण खिशी तयार करून घेऊ. तिकडे मशीन घेतलेलं आहे मी. या मशीनच्या सहाय्याने आता आपल्याला खिशी तयार करून घ्यायची. तर अगोदर हळूहळू चालवायचं आहे मशीन, बंद चालू करून, कारण खाली पाणी असतं, त्याच्यामुळे बंद चालू करूनच खिशी तयार करायची. तर बघा, अशा प्रकारे मी खिशी तयार करून घेतलेली मस्त. आणि इकडे दिनेश आणि मी आहे. तर आज दिनेश पण मला मदत करतोय, कारण आज कॉलेजला काही गेला नाही तो. तर आज म्हणे मी पण पापड करतो आई, कारण माझ्या सोबतीला कोणी नव्हतं. तर मी आणि दिनेशने आम्ही असे दोघं मिळून पापड तयार केलेले आहेत आणि किती छान पापड आले बघू शकता तुम्ही. पांढरे शुभ्र मस्त पापड तयार झालेले आहेत आणि आपण तळण्यासाठी वापरतोय पापड. तर मी आता अशा प्रकारे पूर्ण पापड असेच प्रेस करून घेणार आहे. तर बघा, आता इकडे मी समोर फार्म हाऊस समोर रॅक ठेवलेले आहेत आणि त्या रॅकवरती मी आता पापड टाकून घेते. तर एकच नंबर पापड तयार झालेले आहेत आपल्यावाले, बघू शकता तुम्ही किती छान आलेले आहेत मस्त. 5 ते 6 इंच तयार होतो हा पापड सुकल्यानंतर. आणि आज ऊन पण छान पडलेलं होतं. मागे 2 दिवस वातावरण होतं खराब, आता ऊन पडलेलं, म्हटलं चला आज पापड तयार करून घेऊ. तर आज मी पूर्ण 6 किलोची खिशी तयार केली आणि असे पापड तयार करून घेतलेले आहेत. तर मी होलसेल पण देते आणि रिटेल पण देते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. आणि आज मला होलसेलचीच ऑर्डर होती तांदळाच्या पापडची, त्याच्यामुळे मी आज तांदळाचेच पापड बनवले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर बघा, अशा प्रकारे पापड छान सुकलेले आहेत, मस्त एकच नंबर पापड तयार झालेले आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.